लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये सुरू झाले. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत. लाडकी बहीण योजनेमार्फत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता सुरू झाला आणि तीन हजार रुपये आज आले. तुम्ही बरोबर ऐकतायत बहिणींनो, आज तुमच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले. चेक करा, एस एम एस चेक करा, सर्वांना पडले पैसे. तुम्हाला नाही आले असतील पैसे तर व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व सांगतो. अतिशय महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तसेच तसेच लाडक्या बहिणींना घर मिळणार आहे, घर घर पण मिळणार आहे, त्याबद्दल माहिती सांगतो. तसेच रेशन कार्ड संदर्भात महत्त्वाची माहिती आलेली आहे, ते पण सांगतो. अतिशय महत्त्वाची माहिती आहे आणि सर्वात वेगळी माहिती म्हणजे लाडक्या बहिणींसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला आणि गुड न्यूज आलेली आहे. हो, लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. आता सर्व बहिणींना या न्यूजमुळे, या माहितीमुळे आता दिलासा मिळणार आहे. दिलासा दिलासादायक बातमी आहे, दिलासादायक. तर दिलासादायक बातमी कोणती आहे ती ती बातमी पण सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. तर दिलासादायक बातमी समोर आलेली आहे लाडक्या बहिणींनो, खुश खबर आहे, गुड न्यूज आहे. बघा, तुम्हाला तीन हजार रुपये तर मिळतच आहे, परंतु जी दिलासादायक बातमी आहे ना, तर हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. तो कोणता निर्णय आहे, काय गुड न्यूज आहे ते सांगतो मी तुम्हाला. घर पण मिळणार आहे, ते घरविषयी पण वेगळी अपडेट आहे, ती पण अपडेट सांगतो. म्हणजे आज आपण या व्हिडिओमध्ये भरपूर अपडेट बघणार आहोत आणि सर्व अपडेट या कामाच्या आहेत, महत्त्वाच्या अपडेट आहेत आणि तुमच्यासाठी आनंदाच्या अपडेट आहेत. चला सांगतो मी तुम्हाला सर्व काही. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, फक्त अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ओके, शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे, सर्व माहिती मी सांगतो. तर तुम्ही सर्वजण जुलैच्या हप्त्याची वाट बघत होते, जुलैचा हप्ता कधी जमा होईल, कधी जमा होईल. अखेर सुरू झाला हप्ता. हो, सुरू झाला हप्ता. त्याविषयी अपडेट तुम्हाला आता एकदम सिंपल आणि सोप्या भाषेत मी सांगतो. तुम्ही एक काम करा, या व्हिडिओला तुम्ही आताच लाईक करा. चॅनलवर जरी तुम्ही नवीन असाल ना तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा.
शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला आता आपण समजून घेऊया जे आपण अपडेट आहेत. अपडेट असे आहेत की तीन हजार रुपये सुरू, त्यानंतर अपडेट असे आहे घर रेशन कार्ड संदर्भात, तसेच महत्त्वाचं दिलासादायक एक अपडेट आलेले आहे. या सर्व अपडेट आपण याच व्हिडिओमध्ये समजून घेऊया. जुलैचा हप्ता सुरू झाला. चला बघा बहिणींनो, आता नीटपणे सर्व माहिती समजून घेऊया आपण. एकदम सिंपल सोप्या भाषेत आपण सर्व माहिती आता जाणून घेऊया. बघा आता महत्त्वाची माहिती. तर तुम्ही बघू शकता लाडक्या बहिणींनो, अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. हे बघा, जी दिलासादायक बातमी आहे ना, गुड न्यूज आहे ना, ती दिलासादायक बातमी पहिले मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्ही खुश व्हाल. हे बघा, महायुती सरकारच्या ladki bahin yojana अंमलबजावणीतून अनेक महिलांना वगळले जात असल्याने राज्यभरात नाराजीचं वातावरण निर्माण झालं. परंतु आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही नाराजी लक्षात घेऊन स्थानिक निवडणुकीपर्यंत, हे बघा, तर ही संपूर्ण नाराजी लक्षात घेऊन स्थानिक निवडणुकांपर्यंत नो चाळण नो गार्डन हे धोरण स्वीकारल्याची घोषणा आहे. बघा आता हे नो चाळण नो गार्डन काय आहे याबद्दल पण याचा अर्थ सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे बघा, या निर्णयामुळे लाखो लाडक्या बहिणींना योजनेअंतर्गत थेट लाभ मिळणार असून महायुतीच्या महिलांवरील विश्वास पुन्हा जिंकण्याचा प्रयत्न आहे. बघा आता जी छाननी प्रक्रिया आहे ती थांबवण्यात आलेली आहे. हे बघा, इथे स्पष्ट अर्थ तुम्हाला सांगतो, नो चाळण नो गार्डन धोरणाचा अर्थ काय. आता नो चाळण नो गार्डन हे धोरण आणलेलं आहे आणि बघा, योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता तपासण्याची जी काही प्रक्रिया आहे ती स्थगित करून सर्व महिलांना थेट लाभ देण्याचं धोरण आहे. नो चाळण नो गार्डन म्हणजे आता कोणत्याच बहिणींना अपात्र केलं जाणार नाही शक्यतोवर निवडणुकांपर्यंत. हे बघा, स्थानिक निवडणुकांपर्यंत नो चाळण नो गार्डन हे धोरण स्वीकारल्याची घोषणा झालेली आहे. त्यामुळे आता शक्यतोवर आता बहिणी अपात्र होणार नाहीत, कारण हे जे काही आता स्वीकारलेलं आहे नो चाळण नो गार्डन या धोरणामुळे आता जी काही छाननी प्रक्रिया आहे ती तात्पुरती थांबवलेली आहे. छाननी प्रक्रिया आता बहिणी अपात्र होणार नाहीत, सर्वांना लाभ मिळेल आता. ओके, हे बघा, महिलांमध्ये नाराजीचं कारण काय होतं, तर काही अटींमुळे मोठ्या संख्येने महिलांना योजनेतून वगळण्यात येत होतं, त्यामुळे ज्यामुळे महिलांमध्ये सरकारबद्दल रोष निर्माण झाला. हे बघा, त्यामुळे सर्वजण टेन्शन घेत होते, कारण भरपूर बहिणींना अपात्र केलं जात होतं.
ओके, भरपूर बहिणींना अपात्र केलं जात होता, हप्ता बंद केला जात होता भरपूर बहिणींचा. आता तो हप्ता बंद होणार नाही, सर्वांना पैसे मिळणार आहेत. चला, ही दिलासादायक बातमी तुम्हाला समजली. आता आपण समजून घेऊया तीन हजार रुपये सुरू लाडक्या बहिणींना. तीन हजार रुपये सुरूबद्दल आपण माहिती बघूया. व्हिडिओ पूर्ण बघा, आता माहिती बघा. चला पुढे बघा, आता महत्त्वाची माहिती, अतिशय महत्त्वाची खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. हे बघा, आता सरकारने सुरू केलेली जी काही पडताळणी प्रक्रिया होती ती सद्यस्थितीत थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच निवडणुका संपेपर्यंत नोंदणी केलेल्या सर्व महिलांना लाभ दिला जाणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे लाडकी बहीण योजनेतील सध्या लाभ घेणाऱ्या महिलांना दिलासा मिळाला आहे. तसेच ज्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांना तो या महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा ऑगस्ट महिन्याच्या पाच तारखेपर्यंत दिला जाणार आहे. हीच महत्त्वाची माहिती आहे, खुशखबर आहे लाडक्या बहिणींनो. हे बघा, तुम्हाला हप्ता कधीपर्यंत मिळणार ना आहे त्याबद्दल जी माहिती आहे ती आलेली आहे. हे बघा, आता सरकारने पडताळणी तर बंद केलेली आहे, ती थांबवलेली आहे निवडणुका संपेपर्यंत. तसेच महत्त्वाचं म्हणजे आता लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचे पैसे कधी मिळणार आहेत, तर ते मिळणार आहे. हे बघा, जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नाही ज्यांना, त्यांना तो या महिन्याच्या अखेरपर्यंत म्हणजे जुलैच्या शेवटी शेवटी पैसे येऊ शकतात. जरी नाही चालेल तर ऑगस्ट महिन्याच्या पाच तारखेपर्यंत हप्ता दिला जाणार आहे. ही सर्वात मोठी अपडेट आहे. तर पैसे अजून आलेले नाहीत, परंतु तीन हजार रुपये कसे काय, जुलैचा हप्ता तर पंधराशे रुपये येईल, तीन हजार रुपये कसे काय सांगत आहे मी, चला त्याबद्दल पण सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. तीन हजार रुपये कसे मिळणार आहेत तुम्हाला ते तुम्हाला मी सांगतो, परंतु पैसे अजून सुरू झालेले नाही, कोणालाच जुलैचा हप्ता अजून आलेला नाही. जुलैचा हप्ता जो आहे, जुलैचा हप्ता तुम्हाला जुलैच्या एंडिंगपर्यंत, म्हणजे आता एंडिंगच चालू आहे, कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. आता चेक करत राहा, मोबाईलचे एस एम एस चेक करत राहा, अचानकपणे कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे पडतील आणि तीन हजार रुपये कसे मिळणार बघा ती माहिती आता. तर लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळतील असं मी तुम्हाला सांगितलं. जुलैचा हप्ता तीन हजार रुपये मिळेल, तर तीन हजार रुपये कसे मिळणार आहेत नीटपणे समजून घ्या. हे बघा बहिणींनो, तीन हजार रुपये कसे मिळणार आहेत त्याविषयी सांगतो तुम्हाला. भरपूर बहिणींना जून महिन्याचे पंधराशे रुपये आले नाही, बरोबर. ज्या बहिणींना जूनचे पंधराशे रुपये आले नाही त्यांना जूनचे पंधराशे रुपये आणि जुलैचे पंधराशे रुपये, किती झाले? पंधराशे आणि पंधराशे तीन हजार रुपये झाले ना.
तीन हजार रुपये. ओके, तर या दोन महिन्याचे पैसे एकत्र मिळणार आहेत. ज्यांना जून हप्त्याचे पंधराशे रुपये काही बहिणींना मिळालेले नाहीत, तर अशा बहिणींना जूनचे पंधराशे रुपये आणि जुलैचे पंधराशे रुपये असे तीन हजार रुपये मिळणार आहेत. परंतु ज्यांना जून हप्त्याचे पैसे मिळालेले आहेत त्यांना मग जुलैचे फक्त जुलैचे फक्त पंधराशे रुपये येतील. आला असेल तुमच्या लक्षात मी काय सांगत आहे? ओके, समजलं असेल तुम्हाला सर्वांना. पुन्हा एकदा सांगतो, ज्यांना जून हप्त्याचे पंधराशे रुपये आले नाहीत काही कारणास्तव त्यांना जून हप्त्याचे पंधराशे रुपये आणि जुलैचे पंधराशे रुपये टोटल दोन महिन्याचे तीन हजार रुपये मिळतील. आणि ज्यांना सर्व हप्ते राहिलेले सर्व हप्ते मिळालेले आहेत त्यांना मग फक्त जुलैचे पंधराशे रुपये येणार आहेत. तर जुलैच्या शेवटी शेवटी सांगितलं होतं किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला, जर जुलैच्या शेवटी आले नाही पैसे तर ऑगस्टच्या सुरुवातीलाच पैसे येऊन जातील. तर कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात, चेक करत राहा. आणि ज्यांना कोणाला पैसे येतील त्यांनी कमेंट करून यस सांगायचं आहे, टाईप करायचं आहे. ज्यांना नाही आले असेल त्यांनी नो टाईप करायचं आहे. पटापट पटापट कमेंट करून सांगायचं आहे. कोणत्याही क्षणी आता लाडक्या बहिणींनो तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी खुशखबर होती, आनंदाची बातमी होती. चला, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण सर्व माहिती समजून घेतली, सर्व माहिती एकदम सिंपल सोप्या भाषेत आपण समजून घेतली. चला आजच्या ताज्या बातम्या बघा तुम्ही आता. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की घर मिळणार आहे. घर कोणाला मिळणार आहे बघा त्याबद्दल माहिती. हे बघा, एकाच कुटुंबातील दोघांना मिळणार का घरकुल योजनेचा लाभ, जाणून घ्या. अ, काय आहे नवीन अपडेट. तर बघा, प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत गोरगरिबांना घर खरेदी किंवा बांधणीसाठी आर्थिक मदत दिली जाते. योजनेचा लाभ घेण्यासाठी विशिष्ट पात्रता निकष आहेत आणि एकाच कुटुंबातील दोन भावांनाही स्वतंत्र लाभ मिळू शकतो, पण काही अटीसह. ओके, काही अटी आहेत त्यासाठी. तर बघा कोण कोण पात्र आहेत यासाठी, त्याबद्दल माहिती समोर आलेली आहे. हे बघा, प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आहेत. हे बघा, अर्जदार कुटुंब, पती, पत्नी आणि अविवाहित मुले. ओके, हे बघा, अर्जदाराचे यापूर्वी कोणत्याही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. बघा, अर्जदाराने ना यापूर्वी कोणत्याही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला न-, नसावा. ओके, या अटी आहेत. तर अर्जदाराने यापूर्वी कोणत्याही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. त्यानंतर उत्पन्न मर्यादा शहरी किंवा ग्रामीण विभागानुसार ठरवलेली असावी. एकाच कुटुंबाला लाभ फक्त एकदाच मिळतो. ओके, तर असं काही घरकुल संदर्भात ही माहिती होती. तर घर मिळणार आहे त्यासाठी तुम्ही जे ॲप आहे आवास योजनेचं ॲप, त्यावरती तुम्ही सर्वे कंप्लीट करून घ्या. ओके, तर तुम्हाला घरकुल मिळेल. सर्वे कंप्लीट करा, जे काही ॲप आहे आवास योजनेचं ॲप आहे त्यावरती तुम्ही ते करू शकता. भरपूर जणांनी केलं, तुम्ही केलं नसेल तर करून घ्या. ओके, चला ही महत्त्वाची बातमी होती, घर संदर्भात पण अपडेट तुम्हाला समजली. आता पुढील जी माहिती आहे पुढील बातमी समजून घ्या. चला बातमी नंबर दोन बघा, महत्त्वाची बातमी आहे के वाय सी संदर्भात. हे बघा, के वाय सी न केलेल्या रेशन कार्ड धारकांना फटका. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत रेशन कार्डवर मिळणारे धान्य आणि इतर लाभ अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी रेशन कार्डधारकांनी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. जिल्ह्यातील रास्त भाव दुकानात ई के वाय सी मोहीम राबवण्यात येत आहेत. ई के वाय सी न केलेल्या लाभार्थ्यांसाठी बघा एकतीस जुलैपर्यंत ई के वाय सीची अंतिम मुदत देण्यात आली आहे. मुदत बघा अंतिम मुदत देण्यात आली आहे. मुदतीत ई के वाय सी न केल्यास लाभार्थ्यांना रेशनचा लाभ मिळणार नसून त्यांचे रेशन कार्ड निष्क्रिय होणार आहे. जिल्ह्यात दोन लाख एक्क्याऐंशी हजार अठ्ठेचाळीस कार्डधारकांनी ई के वाय सी न केल्यामुळे त्यांना रेशन धान्यास मुकावे लागणार आहे. तर बघा हे सर्वांसाठी आहे बरं, रेशन कार्ड संदर्भात ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. ज्यांनी के वाय सी कंप्लीट केलेली नाही त्यांनी के वाय सी करा. एकतीस जुलैपर्यंत ही अंतिम अंतिम मुदत देण्यात आली आहे, अंतिम तारीख देण्यात आली आहे. कारण मागच्या वेळी भरपूर वेळा तारीख वाढवण्यात आली आणि ही आता अंतिम मुदत, अंतिम तारीख एकतीस जुलै देण्यात आलेला आहे. ज्यांनी ई के वाय सी केली नाही त्यांच्यासाठी. तर पटापट पटापट के वाय सी करून घ्या. ओके, तर बघा आज आपण या व्हिडिओमध्ये आजच्या महत्त्वाच्या ज्या काही बातम्या होत्या, महत्त्वाच्या अपडेट होत्या, त्या संपूर्ण अपडेट आपण समजून घेतल्या. तसेच लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी माहिती आली होती, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती देखील आपण समजून घेतलेली आहे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे. तर जी पण माहिती माझ्याकडे येते ती एकदम सिंपल आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगत असतो. लाडकी बहीण योजना असो किंवा इतर कुठली पण योजना असो, सर्व योजनेसंदर्भात माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ओके, तर ही माहिती तुम्हाला समजली असेल. चला पटापट पटापट या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर तुम्ही केलं पाहिजे. ओके, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि यूट्यूब टीमला पण माझं म्हणणं आहे, यूट्यूब टीम या व्हिडिओला व्हायरल करा. ठीक आहे, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.